दूरदर्शन दिनानिमित्त आकाशवाणी अकोला केंद्र सादर करीत आहे विशेष कार्यक्रम कालाय तस्मय नमः. लेखन धीरज चन्ने, निवेदन आणि निर्मिती सहाय्य समीर शिरवळकर आणि सादरकर्ते सूरज गोळे.
आज मानवी जीवनाचा वारू ज्या प्रगतीपथावर स्वार झालाय त्याचा नुसता विचार जरी केला तरी मन अचंबित होतं. आणि का नाही होणार? कारण प्रयत्नांच्या, कृतीच्या आणि कर्तृत्वाच्या लगामाने त्याची घोडदौड पूर्वापारपासून यशस्वीरित्या चालत आलेली आहे. अगदी आदिम अवस्थेत अन्न, वस्त्र आणि निवारा या जगण्यासाठी आवश्यक असलेल्या मूलभूत गरजांसाठी त्याच्याजवळ साधनं होती ती अन्न म्हणून कंदमुळं, फळं, वस्त्रासाठी वल्कलं, तर निवाऱ्यासाठी आभाळाचं छत असलेलं विस्तीर्ण जंगल.
सृष्टि से पहले सत नहीं था, असत भी नहीं, अंतरिक्ष भी नहीं, आकाश भी नहीं था। छिपा था क्या, कहाँ, किसने ढका था? उस पल तो अगम अतल जल भी कहाँ था।
पण अचानक अद्भुत किमया झाली नि दगडावर दगड घासून अग्नी उत्पन्न करता येतो याचा शोध त्याला लागला. नि मग आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेने, कल्पकतेने आणि विविध प्रयोगातून त्याची मानवासाठीच्या या शोध मोहिमेची एक शृंखला सुरू झाली. नि या शोध मोहिमेने गगनभरारी घेतली आणि सॅटेलाईटचा जन्म झाला. दूरचित्रवाणीच्या रूपात माहिती, ज्ञान आणि मनोरंजनाच्या अफाट खजिन्याने घराघराची तिजोरी भरून गेली. भारतात टीव्हीचं आगमन साधारण एकोणीसशे एकोणसाठ साठ साली झालं. ऑल इंडिया रेडिओद्वारे दूरदर्शन या दृकश्राव्य प्रणालीची सुरुवात करण्यात आली. त्या सुमारास रेडिओमधून येणारा आवाज ऐकून आश्चर्यचकित होणाऱ्या लोकांसाठी आवाजासोबत चित्र दाखवणाऱ्या वस्तूचं महत्त्व एखाद्या जादूपेक्षा कमी नव्हतं. त्या काळी नुसता टीव्ही आणला आणि सुरू केला असं नव्हतं.
त्यासोबत साधारण अकरा ॲल्युमिनियमच्या काड्या असलेला अँटेना, बूस्टर, स्टॅबिलायझर आणि ती सर्व फिटिंग करणारा तंत्रज्ञांचा लवाजमा असायचा. भल्या मोठ्या उंच लोखंडी पाईपला अँटेना जोडून त्याला योग्य दिशेला एका ठराविक अंशात फिरवून सिग्नल मिळवला जायचा आणि मग टीव्ही सुरू व्हायचा. सुरुवातीला टीव्ही ब्लॅक अँड व्हाईट असायचे. काळ्या, करड्या आणि पांढऱ्या रंगाच्या मिश्रणाची चलचित्र टीव्हीवर दिसायची. विजेवर चालणाऱ्या या टीव्ही नामक डब्यात दिसणारी छोटी छोटी माणसं हा त्यावेळी मोठ्या कुतूहलाचा विषय होता. त्या डब्यातच ही माणसं राहतात आणि टीव्ही सुरू केला की चालतात बोलतात असा बऱ्याच जणांचा समज होता. घराच्या छतावर असलेला अँटेना म्हणजे एक प्रतिष्ठेचं प्रतीक समजलं जाई. टीव्ही आला खरा, पण तेव्हा आजच्यासारखं चोवीस तास प्रसारण नसायचं. दिवसातील ठराविक तासांसाठीच प्रसारण सुरू असायचं. विविध सरकारी योजनांच्या आणि निवडक बातम्यांच्या प्रसारणासाठी सुरू झालेल्या दूरदर्शनमध्ये हळूहळू मनोरंजनाच्या कार्यक्रमांचा समावेश होऊ लागला. टीव्हीच्या दुनियेतील क्रांती म्हणजे रामायण आणि महाभारत. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये रामानंद सागरकृत रामायण या मालिकेचं प्रसारण दर रविवारी दूरदर्शनवरून होऊ लागलं. सकाळी नऊ वाजता रामायण सुरू व्हायचं, पण लोक लांब लांबच्या वस्त्यांवरून, मळ्यातून पायी पायी सकाळी सात पासूनच ज्यांच्या घरी टीव्ही त्यांच्याकडे जमू लागत. जो तो आपापल्यासाठी लवकर येऊन सोयीची जागा निवडून बसण्याचा प्रयत्न करीत असे. घरात पाय ठेवायलाही जागा उरत नसे. रामायण सुरू झालं की बरेच जण अरुण गोविल यांना पाहून मनोभावे दर्शन घेत. रस्ते ओस पडायचे आणि गल्ल्यांमध्ये चिटपाखरू नसायचं.
परंतु उनके पूरा करने में अड़चन क्या है? तुम अभी मांगो, हम प्रतिज्ञा करते हैं कि जो मांगोगी तत्काल उसे पूरा कर देंगे।
मैं बहुत सुन चुकी इस तरह की बातें, अब मुझे आपकी बातों पर विश्वास नहीं रहा।
देवी, एक रघुवंशी की बात का भरोसा नहीं। रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। आज अपने राम के नाम पर सब कुछ न्यौछावर कर देंगे। मांगो, जो चाहो मांग लो।
मुझे तो बस मेरे दो वरदान चाहिए। पहले ये मांगूं या ये मांगूं?
कोई भी जो चाहो।
मांगूं?
हाँ हाँ।
मेरा ये वरदान कहता है अयोध्या का राज मेरे पुत्र भरत को मिले, राम को नहीं।
क्या भरत को?
हाँ महाराज, भरत को। और दूसरा वरदान, राम को चौदह वर्ष के लिए वनवास।
क्या राम को वनवास?
हाँ महाराज, चौदह वर्ष तक राम तपस्वी की तरह मुनि वेश में वन में रहे, उनका किसी भी नगर में जाना वर्जित हो।
त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आलेल्या बी आर चोप्रा यांच्या महाभारत या मालिकेने तर लोकप्रियतेची वेगळीच उंची गाठली.
अथ श्री महाभारत कथा. महाभारत कथा. कथा है पुरुषार्थ की, ये स्वार्थ की, परमार्थ की, सारथी जिसके बने श्री कृष्ण भारत पार्थ की.
दूरदर्शनमुळे दहा दिशांचे तट कोसळले, ध्रुव दोन्ही जवळ आले, आम्ही जगाच्या अगदी जवळ आलो. घरबसल्या विश्वातील घडामोडींचे दर्शन घडवणारी दिव्य दृष्टी मिळाली. दूरदर्शनचे पहिले संचालक होते प्रत्येक मराठी माणसाचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे. पुलंनीच दूरदर्शन हे नाव सुचवलं आणि नंतर ते सर्वमान्य झालं. म्हणून दूरचे दर्शन जवळ आहे अशी ज्याची महती गायली जाते ते म्हणजे दूरदर्शन, दूरचे दर्शन. आपल्यापैकी अनेकांचा जन्मही झाला नव्हता तेव्हा हे माध्यम अवतरलं. त्यामुळे तेव्हा दूरदर्शनची किती नवलाई असेल याची कल्पना करणंही कठीणच आहे. मनोरंजनाच्या विविध कार्यक्रमांची रेलचेल सुरू झाली.
बड़े शहर की एक गली में बसा हुआ है नुक्कड़, नुक्कड़ के सारे बाशिंदे तकदीरों से फक्कड़. अलग अलग तकदीर है सबकी, अलग अलग है बोली, अपने अपने धंधे सबके, अपनी अपनी टोली.
अजब तमाशा है ये नगरी, में हंसते गाते हैं।
अपनी बर्बादी का यारो ये तो जश्न मनाते हैं। मिलते हैं, बिछड़ते हैं, लड़ते हैं, झगड़ते हैं, मिलते बिछड़ते हैं, लड़ते झगड़ते हैं, गिरते संभलते हैं यारो, चाहे किसी भी नाम से तुम इनको पुकारो, ये सारे हैं पत्थर। बड़े शहर की एक गली में बसा हुआ है नुक्कड़।
सुरुवातीला दूरदर्शनचं एकच चॅनल होतं, डी डी नॅशनल. त्यावर सह्याद्री प्रादेशिक वाहिनीचे मराठी कार्यक्रम काही वेळ दाखवले जायचे आणि इतर वेळ दिल्ली दूरदर्शनचे हिंदी कार्यक्रम प्रसारित व्हायचे. त्यानंतर डी डी मेट्रो हा दूरदर्शनचा हिंदी भाषिक चॅनल सुरू झाला. <laughs> एव्हाना टीव्ही ही वस्तू सर्व परिचित झाली होती. घरातील एका महत्त्वाच्या कोपऱ्याचा कब्जा कुटुंबातील एका टीव्ही नावाच्या नव्या सदस्यानं घेतला होता. या काळात प्रसारित होणाऱ्या चित्रहार, छायागीत सारख्या हिंदी चित्रपट गीतांच्या आणि चित्रगीत या मराठी चित्रपट गीतांच्या कार्यक्रमाने आपली ओळख चित्रपट संगीताशी करून दिली. दर रविवारी सकाळी प्रसारित होणाऱ्या रंगोली या कार्यक्रमाने तर लोकप्रियतेचं शिखर गाठलं. विशेष म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून आजपर्यंत हा कार्यक्रम विना व्यत्यय सुरू आहे.
ओ मेरे हमराही, मेरे बाह थामे चलना, बदले दुनिया सारी तुम ना बदलना.
ओ मेरे हमराही, मेरी बाह थामे चलना, बदले दुनिया सारी तुम ना बदलना.
प्यार हमें भी सिखला देगा, गर्दिश में संभलना, कहीं बीते ना, कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन.
गाता रहे मेरा दिल, तू ही मेरी मंजिल.
एकोणीसशे ऐंशीच्या पूर्वी किंवा त्या आसपास जन्मलेल्या दोन भाग्यवान पिढ्या आजही मालगुडी डेज हे नाव ऐकलं की नॉस्टॅल्जिक होतात. त्यातील स्वामी, राजम, मणी ही पात्र आठवून, आर के लक्ष्मण यांची व्यंगचित्र आठवून किंवा एल वैद्यनाथन यांच्या आवाजातली ही धून आठवून आजही अंगावर शहारा येतो. भारतीय टेलिव्हिजनच्या इतिहासात मालगुडी डेजला अजरामर करण्यामागे शंकर नाग या अवलियाचा अदम्य ध्यास, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि अविरत घेतलेले कष्ट आहेत, हे फारच थोड्या लोकांना ठाऊक असेल.
हम लोग, बुनियाद, सर्कस, मुंगेरी लाल के हसीन सपने, उड़ान, टीपू सुलतान, वागले की दुनिया, सुरभी या हिंदी मालिकांनी प्रेक्षकांना त्यांच्यावर प्रेम करायला भाग पाडलं. आतासारखे चोवीस तास सिनेमे दाखवणारे चॅनल त्या काळी नव्हते. दर शनिवारी रात्री एक हिंदी आणि दर रविवारी सायंकाळी एक मराठी सिनेमा आपल्याला आठवडाभर चर्चेला पुरायचा.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय. सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही. दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
अरे काय म्हणावं दोस्तीला या दोघेही घनचक्कर, क्षणात बसती प्रेमाने तर क्षणात होते टक्कर.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
दिवसेंदिवस चॅनल्सची संख्या वाढत गेली, पण दूरदर्शनची लोकप्रियता कमी होत नव्हती.
जंगल जंगल बात चली है, पता चला है. जंगल जंगल बात चली है, पता चला है. अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है. जंगल जंगल पता चला है.
जंगल बुक, चंद्रकांता, अलिफ लैला, व्योमकेश बख्शी, शक्तिमान, मिट्टी के रंग, श्रीमान श्रीमती, देख भाई देख, विक्रम वेताळ या मालिका फक्त लहानांनाच नव्हे तर मोठ्यांनाही भुरळ घालीत होत्या. रविवारच्या सुट्टीचं नियोजन करताना लोकप्रिय मालिकांच्या वेळा राखीव ठेवल्या जायच्या.
इस रंग बदलती दुनिया में क्या तेरा है क्या मेरा है. देख भाई देख, हाँ देख भाई देख, हर शाम के बाद सवेरा है.
देख भाई देख, ओए देख भाई देख.
आज कालपरत्वे टीव्ही आणि चॅनल प्रसारणामध्ये आमूलाग्र बदल झाले. गेल्या काही वर्षात चोवीस तास चालणारे सिनेमा, न्यूज, स्पोर्ट्सचे चॅनल्स आले. इंटरनेटमुळे तर मनोरंजनाची परिभाषा बदलली आहे. हवं ते आणि हवं तेव्हा पाहता आणि ऐकता येतं. टीव्ही आता प्रत्येकाच्या खिशात आलाय. पण आपल्या भारतीय संस्कृतीची पाळंमुळं जपली ती खऱ्या अर्थानं दूरदर्शननं. दूरदर्शन आज चेष्टेचा विषय ठरत असला तरी दूरदर्शनवरील कार्यक्रमांचा साधेपणा, दर्जा, सामाजिक आणि राजकीय वास्तवाशी असलेली जवळीक तसंच भारतातील विविध प्रादेशिक संस्कृतींना दिलं जाणारं प्राधान्य यामुळे एका संपूर्ण पिढीची नाळ दूरदर्शनशी कायमची जोडली गेली, हेही तितकंच खरं.
सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा. सुर की नदियां हर दिशा से बह के सागर में मिले, बादलों का रूप लेकर बरसे हलके हलके मिले. सुर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा.
उत्तम प्रतीचं निखळ मनोरंजन हे प्रत्येक व्यक्तीच्या शारीरिक मानसिक स्वास्थ्यास पोषक असतं. रोजच्या धकाधकीच्या आणि चाकोरीबद्ध जीवनातील शीण, नैराश्य आणि कंटाळा दूर करून मनाला नवचैतन्य आणि ताजेपणा मिळवून देण्याचं काम दूरदर्शननं आपल्या कुटुंबातील एक सदस्य बनून कायम केलं आहे. मंडळी, अनुराधा या चित्रपटातील गीतकार शैलेंद्र यांच्या गाण्याच्या या ओळी राहून राहून माझ्या मनात येत आहेत, ज्या मला तुम्हाला आवर्जून सांगाव्याशा वाटतात. कवी म्हणतो, हाय रे वो दिन क्यों ना आए, जा जा के ऋतु लौट आए रे, हाय रे वो दिन क्यों ना आए.
हाय रे वो दिन क्यों ना आए, हाय रे वो दिन क्यों ना आए.
खरंच मंडळी, हे गीत ऐकलं की वाटतं हिवाळा, उन्हाळा, पावसाळा हे ऋतू येतात नि पुन्हा पुन्हा येत जात राहतात. मग निघून गेलेले ते दिवस का बरं परत येत नाहीत? पण या प्रश्नाला उत्तरच नाही. हा काळाचा महिमा आहे. गेलेला काळ हा कधीच वापस येत नसतो. मागे राहतात, मनात राहतात त्या फक्त आठवणी. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, कालाय तस्मै नमः.
मैं समय हूं। मेरा जन्म सृष्टि के निर्माण के साथ हुआ था। मैं पिछले युगों में था, इस युग में हूं और आने वाले सभी युगों में रहूंगा, क्योंकि मैं समय हूं। पर समय पक्षपात नहीं करता। और आज एक बार फिर समय बदल रहा है।
आताच आपण दूरदर्शन दिनानिमित्त विशेष कार्यक्रम ऐकलात, कालाय तस्मै नमः. लेखन होतं धीरज चन्ने यांचं, निवेदन आणि निर्मिती सहाय्य होतं समीर शिरवळकर यांचं, तर सादरकर्ते होते सूरज गोळे. आणि ही आकाशवाणी अकोला केंद्राची निर्मिती होती.